नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उद्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी मतदान पार पडणार आहे. मुंबईतील सर्व दोनशे सत्तावीस वॉर्डांमध्ये शांततापूर्व स्थितीत मतदान व्हावे यासाठी मुंबई पोलिसांनी शहरात अभूतपूर्व सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली दहा अतिरिक्त पोलीस आयुक्त, तेहतीस पोलीस उपायुक्त, चौऱ्याऐंशी सहाय्यक पोलीस आयुक्त तैनात आहेत. तसेच तीन हजाराहून अधिक पोलीस अधिकारी व पंचवीस हजारापेक्षा जास्त पोलीस कर्मचारी, होमगार्ड हेही सेवा देण्यासाठी सज्ज आहेत. मतदान सकाळी साडेसात वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी साडेपाच वाजता संपेल. मतदानाच्या दिवशी मुंबईत सार्वजनिक सुट्टी जाहीर केली गेली आहे, मात्र शेअर बाजार सुरू राहणार आहे. मतमोजणी सोळा जानेवारीला होईल आणि दुपारी निकाल समोर येण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने नागरिकांना मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केलं आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रियेवर गंभीर आरोप केलेत. त्यांनी म्हटलंय की प्रचार संपलेला आहे तरी राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतायत. सध्या पैसे वाटप सुरू आहे. साडीतून, वृत्तपत्रातून पैसे वाटप केले जात आहे. आधी प्रचार संपल्यावर तो संपतो ही पद्धत होती, पण आता नव्या तिळगुळामुळे ही मर्यादा मोडली गेली आहे. त्यांच्या मते ठिकठिकाणी पैसे वाटणाऱ्यांना बदडलं जात आहे आणि हिंदू मुस्लिम तसेच पैशांच्या वाटपाशिवाय निवडणुका जिंकता येत नाही. लोकशाही वाचवण्यासाठी अशा लोकांना ठोकलं तर लोकशाहीची संस्था त्या ठोकणाऱ्यांना आशीर्वाद देईल. संजय राऊत यांचं विधान निवडणूक आयोगाच्या निर्णयावरही संशय व्यक्त करणार आहे आणि राज्यातील निवडणूक प्रक्रियेत सत्तेचा गैरवापर आणि पैशाच्या प्रभावाची गंभीर चिंता दर्शवते. पुणे महापालिका निवडणुकांच्या अंतिम टप्प्यात प्रचाराचा तोफा थंडावत असून राजकीय वाद अधिक तीव्र झालेत. शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी महायुतीच्या भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांवर पैसे, सत्ता आणि डान्स बार या त्रिसूत्रीवर गंभीर आरोप केलेत. धंगेकर यांनी असा दावा केलाय की पुणेकरांच्या घामाच्या पैशाचा गैरवापर करून तो महापालिकेतून डान्स बारमध्ये उधळला जातोय. धंगेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर थेट टीका करत लाडकी बहीण योजना जरी महिलांचा सन्मान दर्शवते तरी त्यांच्या उमेदवारांनी डान्स बारमध्ये महिलांवर पैसे उधळत हे भान ठेवावे असा सवाल उपस्थित केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पालिका निवडणुकांच्या प्रचारात सिंचन घोटाळा प्रकरणावर पलटवार केलाय. त्यांनी आरोप केलाय की राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आल्यापूर्वीच्या युती सरकारने सिंचन प्रकल्पाची मूळ किंमत दोनशे कोटी रुपये असताना भाजप शिवसेना युती सरकारने फंडासाठी किंमत तीनशे दहा कोटी रुपये केली. त्यात शंभर कोटी सरकारने आणि दहा कोटी अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जोडले. दरम्यान त्या काळात सिंचन खातं भाजपकडे होतं. यावर प्रतिक्रिया देताना एकनाथ खडसे म्हणाले की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते अर्थमंत्री होते आणि अशा प्रकारचा निर्णय त्यांना आठवत नाही. तसेच पंचवीस वर्ष अजित पवारांनी ही माहिती का दडवली असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचारानंतर डोंबिवलीत रात्री हाय व्होल्टेज ड्रामाचा अनुभव आला. दोन दिवसांपूर्वी प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये भाजप उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर यांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी रात्री शिवसेनेचे उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील यांना अटक केली आहे. मात्र दोघांची प्रकृती खराब असल्याने त्यांना डोंबिवलीच्या शास्त्री नगर रुग्णालयात दाखल केलं. या अटकेमुळे तुकाराम नगर परिसरात तणाव निर्माण झाला आणि जवळपास दोनशे पोलीस तैनात करण्यात आले. घटनास्थळी माहितीनुसार रवी पाटील आणि नितीन पाटील यांना ओमनाथ नाटेकरकडून पैसे वाटण्याची माहिती मिळाल्यामुळे त्यांनी मारहाण केली. या घटनेत ओमनाथ नाटेकर गंभीर जखमी आहेत. पोलिसांनी दहा ते बारा जणांवर गुन्हा दाखल केला असून सहा जणांना अटक करण्यात आली आहे. मुंबईकरांची जीवनरेषा असलेल्या लोकल रेल्वेच्या तीन प्रमुख मार्गांपैकी सध्या फक्त मध्य आणि पश्चिम मार्गावर एसी लोकल सेवा उपलब्ध होती. हार्बर रेल्वेवर प्रवाशांना या सुविधेची खूप दिवसांपासून प्रतीक्षा होती. आता रेल्वे प्रशासनाने हा बदल केला असून सव्वीस जानेवारीपासून प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर हार्बर मार्गावर एसी लोकल सेवा सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते पनवेल मार्गावर सोमवार ते शनिवार रोजी अप आणि डाऊन मध्ये प्रत्येकी सात फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. रेल्वे प्रशासनाच्या मंजुरीनंतर ही सेवा हार्बर मार्गावर लागू होणार आहे. बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन हे क्रिकेट प्रेमी देखील आहेत. अलीकडेच ते इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीगमध्ये सहभागी झाले आणि तिथे भारतीय क्रिकेटचे दैवत सचिन तेंडुलकर सोबत एकत्र फिंगर क्रिकेट खेळताना दिसले. अमिताभ बच्चन यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत क्रिकेटच्या देवासोबत फिंगर क्रिकेट खेळत आहे असं कॅप्शन दिलंय. व्हिडिओमध्ये दोघांमध्ये बरोबरी राहिल्याचं दिसतंय. या दोन दिग्गजांना एकत्र खेळताना पाहून चाहते खुश झाले. आज मकर संक्रांतच्या पवित्र पर्वानिमित्त पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविक महिलांची तुफान गर्दी झाली. शेतात पिकलेले नवधान्य रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण करण्यासाठी हजारो महिलांनी पहाटेपासूनच मंदिरात हजेरी लावली. या खास दिवसानिमित्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून विठ्ठल रुक्मिणी मंदिरासह नामदेव महाद्वारालाही रंगीबेरंगी फुलांनी सजवलं गेलं. गाभारा, चारखांबी आणि नामदेव पायरीसह मंदिराच्या विविध भागातील सजावटीची सेवा अर्पण केली. यासाठी शेवंती, गुलाब, बँगलोर शेवंती, ऑर्किड, कामिनी, भगवा झेंडू, पिवळा झेंडू आणि पांढरी शेवंती अशा विविध फुलांचा सुंदर वापर करण्यात आला. भल्या पहाटे रुक्मिणी मातेच्या महाअभिषेकानंतर मातेला अत्यंत मौल्यवान पारंपरिक अलंकार परिधान करून सजवण्यात आलं. यात सोने मुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवड जोड, जवेच्या माळा, तांबडी चिंचपेटी, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, जवमखी पदक, हायकोल, सरी, कंबरपट्टा, लक्ष्मीहार अशा अलंकारांचा समावेश आहे. तुर्तास वेळ झाली येथेच थांबण्याची. नवीन बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.